नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेना महिला आघाडीच्या वतीने प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात निवेदन. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात प्रशासनाकडे निवेदन देण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाच्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात वादग्रस्त विधान केले आहे. याविरोधात शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आक्रमक झाल्या आहेत. पोलीस अधीक्षक लातूर यांना निवेदन देण्यात आले. शिवसेनेचे संजय मोरे, आनंदराव जाधव, बालाजीराव काकडे, अँडव्होकेट बळवंत भाऊ जाधव व रंजनाताई कुलकर्णी यांच्या आदेशानुसार शिवसेना जिल्हा महिला आघाडी प्रमुख कल्पनाताई बावगे यांच्या नेतृत्वाखाली प्रियांका चतुर्वेदी यांच्या विरोधात निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व असंख्य महिला शिवसैनिक उपस्थित होते.
आता हे आज आपण प्रशासनाकडे शिवसेना महिला आघाडीतर्फे एक निवेदन काहीतरी सादर केलेलं, काय आहे विषय?
प्रियंका चतुर्वेदी विरोधात निषेध केला आणि
त्यांनी भाऊवर
वाईट बोलल्याबद्दल त्यांच्याबद्दल निषेध केला.
भैयाला ना
जिल्हा महिला आघाडी शिवसेनेतर्फे चतुर्वेदी प्रियंका यांच्या विरोधात आम्ही निषेध केला आणि निवेदन दिला. प्रियंका चतुर्वेदी यांच्या निषेध केला. शिंदे साहेबांच्या विरोधात बोलण्यानं बोलले, आम्हाला पण खूप बोलता येते. तिनं वाईट बोलल्याबद्दल आम्हाला तिचं चारित्र्य काढल्यानंतर कळेल म्हणून आम्ही गप्प बसतो. शिंदे साहेबांना सांगितले की आम्हाला तुम्ही शांत घ्या आणि तुम्ही निवेदन द्या आणि त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा.